लातूर लोकसभा मतदारसंघांतर्गत ज्या सहा विधानसभांचा समावेश आहे, आपण म्हटल्यासारखं शहरात तर वातावरण आहेच आहे, पण ग्रामीण भागात सुद्धा जी विकास कामं मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशभरात झाली, त्यातला फार मोठा वाटा या ग्रामीण भागामध्ये सुद्धा पोहोचलेला आहे. ज्याला घर नाही, जे बेघर आहेत त्यांना घरं देण्याचं काम केलं, गॅस देण्याचं काम केलं, पांदण रस्ते असतील, शिवा शिवरस्ते असतील, अशा अनेक योजनांचा सहभाग या ग्रामीण भागातील खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेला आहे. रस्त्यांची फार मोठी उणीव होती. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा अन्य सी आर फंड असेल, केंद्राचा फंड असेल, राज्याचा फंड असेल, त्या फंडाच्या माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात रस्त्यांची सुद्धा कामं झालेली आहेत. त्यामुळं नाखुश असा वर्ग कुणी नाही. जी काही चर्चा होते आहे ही चर्चा आहे, पण वास्तविक लोकांच्या मनामध्ये मोदीजींच्या विषयी जे आकर्षण आहे, त्यांच्या जी कामाची पद्धती आहे, सबका विकास हे जे ह्या धोरणाच्या माध्यमातून जे त्यांनी विकास या संबंध देशभराच्या खेड्या खेड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये राबवला जात आहे, त्याबद्दल लोकांच्या मनात अत्यंत आदरयुक्त भावना आहे आणि मोदीजींच्या पाठीशीच लोक, जनता, शेतकरी, शेतमजूर हे लोक राहतील. आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारचे लाभार्थी हे खेड्यामध्येच आहेत. ते खेड्यामध्ये असल्या कारणानं खेड्यातला मतदार अत्यंत समाधानी आहे.
अशोकराव या.
दुसरं कारण असं की आजपर्यंत खेड्यामध्ये कुठल्याच योजना पोहोचल्याच नव्हत्या. साठ सत्तर वर्षामध्ये खेड्याचा विकास झाला नव्हता, पण आता सध्या मोठ्या प्रमाणात खेड्याचा विकास, खेड्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मोदी सरकारचा फार चांगला आहे. त्यामुळे खेडे सगळे समाधानी आहेत. निश्चितपणानं ते भाजपच्या आदरणीय खासदार आणि उमेदवार सुधाकररावजी श्रृंगारे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील याची आम्हाला शाश्वती आहे. आणि जे खेड्यामध्ये जे चर्चा आहे, खेड्यातला जो कार्यकर्ता आहे दुसऱ्या पक्षाचा, विरोधी पक्षाचा, तो चर्चा करतोय. चर्चा करणारा वर्ग खूप कमी आहे. दहा पाच दहा पाच लोक असतात, ते कुठेतरी बसतात आणि चर्चा करतात. सर्वसामान्य जो मतदार आहे तो अजून रस्त्यावर आलेला नाही, तो काही बोलत नाही, पण त्याच्या मनामध्ये मोदी आहे एवढी गोष्ट. बघा, आपण खासदार निवडून देतो देशाचं सरकार स्थापन करण्यासाठी. देशाच्या सरकारने जे काम केलं तेच खासदारने काम केलं. खासदारांना खूप मोठ्या मर्यादा असतात. खासदार फंड असेल, किती पाच कोटी मिळतात ना वर्षाला, पाच कोटी, सहा विधानसभा आहेत आणि प्रत्येक गावातून खासदार फंडाची मागणी असते. खासदार काही सगळ्या लोकांना खासदार फंड पुरवठा करू शकत नाही, हे वास्तव आहे.
खासदार फंड आहेच पाच कोटी आणि सहा विधानसभेत द्यायचं म्हटलं तर ऐंशी ऐंशी लाख रुपये येतात. एका विधानसभेत ऐंशी लाख रुपये खासदार पोचते करणं, मग शृंगारे असोत की अजून कोणी असोत, हे शक्य नाही. केंद्र सरकार जी योजना राबवत आहे, खासदार म्हणून ते गेले निवडून, त्यांच्या सरकारला सम समर्थन आहे आणि सरकार जे कामं करतंय तेच खासदाराचे काम असतात. खासदार वेगळं काम असतं म्हणजे कशा पद्धतीने करायचं ते सगळं खासदारांचा सहभाग आहेच सरकारच्या कामामध्ये, सरकारने केलेल्या कामामध्ये खासदारांचा सहभाग असतोच आणि तो आहे.
आज दुपारी झालेल्या जी मेळावा बैठक होती आज उदगीरमध्ये, तर तिथं चांगला रिस्पॉन्स होता. या या परिसरामध्ये रिस्पॉन्स कसा आहे येईल वाटतो तुम्हाला?
अत्यंत चांगला आहे. मागच्या वेळेस आमची एकोणसत्तर हजार मताची लीड होती, लोहा कंधारमध्ये पण एकोणसत्तर सत्तर हजार मताची लीड होती. निश्चितपणे ही जी आदली आहे त्या आदलीला आम्ही वर शीत काढण्याचं काम निश्चित करणार आहोत. सत्तर हजारच्या पुढे काही असतील, पाच हजार असतील, दोन हजार असतील, दहा हजार असतील, आम्ही निश्चितपणे या मतदारसंघातली जनता सुजाण आहे. लोहा कंधारचा पट्टा हा पुरोगामी विचाराचा, म्हणजे इथं शेतकरी कामगार पक्षाचे या पक्षावर लोक निवडून गेलेले आहेत. अत्यंत जाणकार असलेला हा मतदार आहे. सर्व गोष्टीची या मतदारांना जाणीव आहे. हा परिसर खूप वेगळा असं अत्यंत विचार करून मतदान करणारा हा आमचा मतदार आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे विकासाच्या मागे हे लोक निश्चितपणे उभं राहतील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. सत्तर हजारच्या पुढे आम्ही निश्चित जाणार म्हणजे जाणार.
तर ज्या पद्धतीनं विरोधक अ, त्यांचा प्रचार करतायत, जसे की आता जे विद्यमान जे आमदार असतील, ते दोघं भाऊ असतील, ते आता प्रचारामध्ये उतरले ग्राउंड लेवलवरती, त्यांच्या पुढे काय आव्हान असतं?
हे बघा, देशमुख अँड कंपनी आतापर्यंत त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये एवढ्या हिरिरीनं कधी भाग घेतले नव्हते. कालच्या रेणापूरच्या महिला मेळाव्यामध्ये वैशालीताई देशमुखांना उतरावं लागलं, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. वैशालीताई देशमुख कधी प्रचारात फिरल्यात का? कधीच नाही. त्यात त्यांना काल बाहेर पडावं लागलं. धीरज देशमुख असतील की अमित देशमुख असतील, स्वतःच्या निवडणुकीमध्ये असं गाडी थांबवून रस्त्यावर उतरून दहावीस लोक जमले, त्यांना बोलून नमस्कार करून ही वेळ त्यांच्यावर का आली, तर त्यांना परिस्थितीची जाणीव आहे की तो भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आघाडीवर आहे आणि त्यामुळे त्यांना एवढं रस्त्यावर उतरून लोक लोकांना गाठीभेटी घ्यावं लागतात. याचा अर्थ तुम्ही समजून घ्यावे, जनतेने समजून घ्यावं की यांना रस्त्यावर का उतरावं लागतंय.